सोलापूर शहर गुन्हे शाखेने चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आणून 1,30,000चा मुद्देमाल जप्त केला.
दिनांक 26 जून 2024 रोजी रात्री 11:30च्या सुमारास रुपनरदीन मुहम्मद सिद्दी मुहम्मद, वय 38, राहणार अशोकनगर, कर्नाटक हे त्यांच्या मालकीचा KA 06 AC 1470 हा ट्रक देवरहिप्परगी, गुलबर्गा, कर्नाटक इथून तुरीची 100 किलो वजनाची एकूण 225 पोती घेऊन सोलापुरातील मार्केट यार्डात विक्रीसाठी आले होते. सोलापूर हैदराबाद रोडवरील जनावरांच्या बाजाराजवळील रस्त्यालगत मालट्रक थांबवून ते गाडीतच झोपी गेले. मात्र सकाळी ते झोपेतून उठले आणि मालट्रकची पाहणी केली असता मालट्रकची ताडपत्री फाटलेली आणि त्यामधील 100 किलो वजनाची 4 तुरीची पोती चोरीला गेल्याचं दिसून आल्यानं त्यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात तक्रार दिली. याबाबत अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगानं शहर गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की सोलापूर मार्केट यार्डमधील फिरस्ता आणि रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल उर्फ मोटा काल्या चौगुले याच्या मौलाना आझाद चौक, नई जिंदगी येथील राहत्या घराच्या पत्राशेडमध्ये चोरलेली तुरीची पोती ठेवली आहेत. त्यानुसार पथकानं अनिल चौगुले याच्या घराची झडती घेतली असता घरात 4 तुरीची पोती मिळून आली. त्याची कौशल्यानं विचारपूस केली असता त्यानं आणि त्याच्या 4 साथीदारांनी मिळून हा गुन्हा केल्याचं कबूल केलं. ही तुरीची 4 पोती जप्त करण्यात आली. त्याचे इतर साथीदार विराज हुसेनी कांबळे, वय 25, राहणार कडबा बाजाराजवळ रमाबाई आंबेडकर नगर, न्यू बुधवारपेठ, सोलापूर, राकेश मारुती बनसोडे, वय 26, राहणार भारतनगर, कुमठानाका, सोलापूर, प्रज्वल नाकेश होवाळे उर्फ मिठ्ठा, वय 25, राहणार भारतनगर, कुमठानाका, सोलापूर यांना ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं. अनिल चौगुले आणि त्याच्या साथीदारांनी चोरी केलेल्या 2 मोटारसायकली देखील जप्त करण्यात आल्या. अशा प्रकारे त्यांच्याकडून 1,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्याचबरोबर सोलापुरातील हरिभाई देवकरण शाळेच्या पाठीमागं दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी आरोपी बालाजी दुर्गप्पा शिंदे, वय 20, राहणार मुरुड, जिल्हा धाराशिव याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सदर बझार पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यात चोरीला गेलेला 60,000 रुपये किमतीचा ॲपल आयफोन मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आला. अशा प्रकारे एकूण 1,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे यांनी बजावली.